आज आपण भेट देणार आहोत नवी मुंबईतील कोपरखैरणे उपनगरातील बोनकोडे गावाच्या प्रवेशद्वाराजवळील एक गंभीर समस्या, जी केवळ रस्त्याची नसून प्रशासनाच्या दुर्लक्षाची जिवंत साक्ष आहे. बोनकोडे गावाच्या समोर असलेले मुख्य प्रवेशद्वार आणि त्याचबरोबर तिन्ही बाजूनी असलेले मुख्य रस्ते हे सध्या पूर्णपणे उखडलेले, धोकादायक आणि खड्ड्यांनी भरलेले आहेत. नागरिकांना चालणंही मुश्किल झालंय, तर वाहन चालकांसाठी तर ती रोजची कसरत आहे. सध्या नगरसेवक अस्तित्वातच नाहीत, कारण मागील काही वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. परिणामी लोकप्रतिनिधीचा अभाव आणि प्रशासकीय यंत्रणेचे दुर्लक्ष यामुळे गावाचा विकास थांबलेला आहे. स्थानिक नागरिकांच्या मते या भागात रस्ता, पाणी, गटार, वीज या मूलभूत सुविधांसाठी देखील संघर्ष करावा लागतो. कोणतीही तातडीची यंत्रणा ऐकायला तयार नाही. हे प्रश्न फक्त बोनकोडे पुरते मर्यादित नाहीत. नवी मुंबईतील अनेक वॉर्डांमध्ये अशीच अवस्था आहे. प्रश्न असा आहे की प्रशासन जागं कधी होणार आणि नागरिकांचा हक्काचा रस्ता कधी सुरळीत होणार? न्यूज चॅनलच्या माध्यमातून या समस्येकडे लक्ष वेधत आहोत. आपण सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रशासन जागे होईल आणि नागरिकांना त्यांच्या हक्काचे रस्ते मिळतील. तुमच्याही परिसरात अशीच काही समस्या असेल तर खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.
नमस्कार, मी पत्रकार संजय पाटील. नवी मुंबईमधील महत्त्वाचं उपनगर म्हणजे कोपरखैरणे आणि याच कोपरखैरणे विभागामध्ये अशा पद्धतीनं बोनकोडे गाव या गावाच्या प्रवेशद्वारावरच फार मोठ्या प्रमाणात खराब रस्ता, त्याबरोबर याच रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य सध्या निर्माण झालेलं आहे. फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. प्रशासनानं उन्हाळ्यात कधीही रस्ते दुरुस्तीचं काम हाती घेतलं नाही. सध्या नगरसेवक हे निवडणुकीच्या स्थगितीमुळे नगरसेवक पद हे नाममात्रच आहे, परंतु लोकप्रतिनिधी ज्यावेळी जागरूक असतात त्यावेळी वॉर्डमधले पटापट कामं होत असतात, परंतु लोकप्रतिनिधी नाममात्र होतात त्यावेळी आयुक्त यांच्या अंडर हे काम जातं. आणि आपण पाहू शकतो की हे प्रशासकीय अधिकारी कधीही जमीन लेवलला म्हणजे स्थानिक ठिकाणी भेट न देता अशा पद्धतीनं हे कामं पेंडिंग ठेवत असतात. आज आपण पाहू शकतो की इतकं सुंदर शहर आहे, परंतु या शहरामध्ये अशा पद्धतीनं रस्त्यांची फार बिकट अवस्था झालेली आहे. हे सुद्धा या ठिकाणी हे पुलाचं काम सध्या सुरू आहे, नाल्याचं. हे नाल्याचं काम सुद्धा बऱ्याच दिवसांपासून बंद आहे. हे पूर्ण व्हायला हवं होतं. साधारणतः 4-5 महिन्यांपासून हे काम असंच ठप्प आहे. आपण पाहू शकतो यात फार मोठ्या प्रमाणात नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. आपण पाहू शकतो की वाहनधारक सुद्धा या संपूर्ण खराब खड्ड्याच्या रस्त्यांमुळे त्रस्त आहेत. सामान्य जनतेचं तर खूप हाल या निमित्तानं होत आहे. प्रशासनानं तातडीनं हालचाल करून या ठिकाणी हे रस्ते चांगले करावेत अशी मागणी जनतेमधून होत आहे. धन्यवाद.